अगं का तोडलं काय पंचान?
काय तोडलं काय आणि काय लावलंय तुम्ही मला ती काय सांग ना का? ती वाहिलं घ्या आपलं आपल्याला वाहिलं.
काय झालं? काय घ्यायचं? का चका बेकारले का तू पिन?
चकारली का म्हणजे मला मारते हाणते. अहो काय माणसाला स्वयंपाक करून खाऊ देत नाही ती. हा आणि चकारली का मलाच म्हणताय अजून.
दुसरी दुसरी घाल चुल आपली आपली.
दुसरी घाल समजायचं का आणि मीच नमतं घ्यायचा या.
मग आता काय करायचं मग? भावाला भाव तोडतीस का?
भावाला भाव तर कुठे बायकोला काय बोलून दमतो या. भावाला भाव तुरती का आणि हे करती का? भाऊजीला जर काय तर बोललं का काल मला मारलं तरी बायको ना? आ का मारलं? तुझा काय संबंध आहे तिला हात लावायचा म्हणायचं ना त्यांनी.
बरं असू दे, घर फोडाय न ग, उगट सण कर जरा, येड्यागत करू नको.
वर फोडा नको सण करून आहो तुम्ही. एका दिवशी मेले का तुम्हाला बायको तुम्हाला सुद्धा आण घालायला राहायची नाही. त्यांना तर त्यांची बायको घालतच नाही, पण मला सुद्धा तुम्ही ठेवणार नाही जिती. तुम्ही काय 24 तास आहे का इथं? माणूस काय करायला लागला कुठनं तर खुळ्या मुळ्या घेऊन येते माणसापाशी तंडायला.
अवघड झाले आता हे.
म्हणजे तोंडा सुद्धा लागत नाही, हुंका सुद्धा नाही, ते बोलत सुद्धा नाही या.
काय बोंब
मलाच पण मी करून येते इथं वाद घालायला.
तिनं बोंब आलं तर तिला तिच्याकडे बघायचं, तिचं तोंड सुद्धा बघत जाऊ नको.
तोंड बघू नको, काय करू नको.
ते आले का खाली मान घालून बसायचं आपलं, तिला वादच घालायचा नाही या. मग भाटायला लागत नाही या. तिला कसलंच एक शब्द बोलायचं नाही या. बोंबलं बोंबलं शांत बसल.
तिला नाही बोलायचं नाही बोलायचं म्हणून तर हे अंगलट आले आता.
अगं पुनम, तू शाने जरा थोक ऐकू.
आवा शान आहे म्हणून का मला का घालतं का डबऱ्यात नेऊन?
अगं ऐकून घे, जितकं सण करल ना एक एक दिवस ती पाया पड देणार आपल्यापाशी.
आवा सण करायची बी काहीतरी कॅपॅसिटी असती या.
काय पाया पड देणार आपल्यापाशी.
पाया पडत येते का आपल्याला इकून येते बघा. पाया पडत येते तेव्हा ती पाया पडणाऱ्यातली आहे ती. काय ते आता नवीन पिक्चर निघला झुके का नाही साला, त्याच्यावरच आहे तिचं चालू. हा तसलंच आहे तिचं मॉडेल पण वाकणार नाही तिला.
झुके का नाही साला.
तिला स्वतःला शान समजते व ती.
बरं असं तिच्या लई नादाला लागायचं नाही, आपलं आपलं काम धंदा करायचा, काय करायचं आहे.
काम धंदा करून खाऊ सुद्धा ना बिचारी.
होय खरं आहे, आता आपल्याला भाव चांगला आहे, आता ती बोलत नाही पहिल्यापासून त्याचा स्वभाव तसा आहे.
आता तुम्ही सांगा,
ऐकून घे, माझं माझ्यासाठी आहे. आय असल्यापासून ती तसंच बसत होतं, बायको काय बोलली तरी तसंच बसतंय गोम्यागत. मग आता
आपण त्यावेळेस काय वाटत नव्हतं, आईला भेट होती ती, त्यामुळे काय वाटत नव्हतं मला.
ती त्याला बोल म्हणलं ती बोलत नाही, काय करायचं सांग आपण?
आईच्या माघारी सासूच्या माघारी नवऱ्याला भेणं भाग आहे का नाही सांगा?
भाग आहे पर ती आता ही झाली आहे.
हं? किती जरी हे असलं तरी नवऱ्याला लय नाही थोडं भ्यावा पाहिजे तिनं.
अवघड आहे मोठं.
पण तिला तरी मनाला काय वाटतंय का आपल्या नवऱ्याला जाऊ करून घालतीये, लेकरा बाळासनी घालतीये, सारा हाताखाली देते. ही जरी तर मनाला जनाला नाही म्हणाल तरी लाजावा हा.
तुला
हिला हाय का नाही काहीतरी हाय का हिला थोडं तरी?
मी आता 2 रोजात पत्र काढतोय, तुला सांगतो पत्र काढलं का पत्र्याची
पत्र काढलं का फोडून टाकेल तर ठोब्यानं म्हणली या.
तिला मग बडवायची धरून.
बडवा बाया तुम्ही, मी काय बोलत नाही कुणाला आता. ते तुम्ही हात लावायचा त्यांच्या नवऱ्यानं तर ते बघू जाणं. तुम्ही बोल नका मधी.
तू बडव तिला.
मी बडवती, मला ऐकलंच माझ्या एका हातात मुरगाळती या. कसली भावाला दिली बायको बघून मोठी लाट.
तब्येत सांभाळ,
हा इथं माझ्या उरावर नाचवाय दिली करून.
तब्येत सांभाळ, तब्येत सांभाळ.
भांडणं लागली तर जा बायकोला ऐकून आपल्या.
गेलता हो तुम्ही सोडकत तकडं बाहुला चांगली आहे म्हणून.
तर काय करायचं होती तुमच्या नात्यातली म्हणलेली ती नातेवाईक नवाशी झाले. याड लागायचं काम झालंय आता माझं ह्यात मरा नाही.
ए तुमचं बी मरण नाही आणि भाऊजीचं बी मरण नाही. मरण कुणाचं आहे ना दिसतंय सगळ्याच नाही. मरण कुणाचं चाललंय खरं. अहो कर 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 काम करायचं, अजून खादीला कराय जरी लागली तर अजून किरकिरी आणि खाता ना दुईसांचा होतच या.
ती ती तिने इट आणली ती म्हणते ना, ती इट आणत नाही घर घर घराकडून इटा घरा
घरी कुठे इट आहे त्या जळत्या तुकडे टाकण्यास ती बाथरूम पाक पुरं केलं नाही मी.
बर मी बर मी 6 इटा एकात आणतो
चला राहू दे दगड माणसं माझी मी त्याला एकात पैसे घालवा भट्टी जावा ते 4-6 इटा आणायसाठी.
बटीवून जाऊन. मग दगड मान गुणगुळी दगड तुला बघून देतो.
हा तसली गुंडगुळी आणा कठीण बघून, तसली मुरमाटलेली दगड ताड जशी तडकून सारा हाय तेवढं तव्यातलं बी सांडलं आणि त्या बघुल्यातलं बी सांडलं कालवं म्हणायचं नाही.
हा तू आपली आपली चूल सेपरेट कर, तिची तिला जळान तिची तिला सेपरेट आणून दे, तुझं तुझं जळान तुझं तुझं वाहिलं ठेव.
आता ही जळानं आम्ही आणलंय की व.
आणि तिच्या चुली शेजारी चूलच घालू नको. ती बाई जळणं बळकून आहे ती जळणं आपण कष्ट करायचं जळणं आहे ती जळल ती असलेतली आहे.
आणि ते तुम्ही किती बोला ती वाटणार आहे का? ती जाणार ती जाणारच आहे, ती आणणार नाही जळण कुठनं.
नाही आणणार ते हे खरं कपटी असतानाच कपटी आहे घरात धिंगाणा घातलाय सुरुवातीपासूनच तिनं. काय करायचंय?
तिनं ठरवलंय माणसाला दुसऱ्या सुख लागू द्यायचं नाही.
आणि आपल्याला पाणी तापवा हिटर घेऊन येतो मी, मग लय जळायला लागत नाही.
राहू द्या हिटर आणि फिटर मग जळाना इकडे खाली गेलं म्हणजे
नाही हिटर घेऊन येतो लय जळण्यासाठी काम करायचं का शेड राखायची का मस्तर राखायची का ती जळणार मागं पळायचं.
जाते की शर्ट बांधून पण अजून 5 वाजल्यापासून तकडं 6 वाजता.
हे अशा किरकिरीनं ना अशा कामानं तर तू खराब व्हायला लागली.
आव कामाचं काय नाही, या किरकिरीनं माहिती खराब व्हायला लागली मी. काय सांगायचं अंगी लागना खाल्लेलं. तिला काय वाटलं सगळं आपण काय काम करणार म्हणजे मनानं वाटणी येते ती, पण तिनं आता हेरलं ना काम करून चांगलं जायती ही, म्हणून आता हिनं त्रास द्यायचा अजून डबल ठरवलंय.
ते तिला अवसानात आहे ग तू, तुला माहित आहे ते ऐकत नाही.
हा आरसाटा हिरते माझा ती.
त्यामुळं ते नखरा केलाय. मग माझा इलाज चालना भाऊज असल्यामुळं.
बरं तिच्या नवऱ्याचं तर चालतोय ना.
नवरा आता काय बोलू, तोंडात वाईट येतंय माझ्या, आता काय बोलायचं काय सांगून सांगून दमलोय त्याला मी. हाड हाड कुत्री का पेटली ती कुत्री करड भेटली धरती ती.
अच्छा अच्छा
हाड हाड
बया घालू दे मला ते मसर आले त्यांचे शर्ट मसर म्हणून पळायला जाते
कर्ज कर्ज घाल कर्ज घाल प प प प मसर आणली तिने चारायला. जातील त्यांच्या शरणात शरणा कुत्री धरेल बा कुत्री धरेल हान जा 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 अगा गा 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 पळ.
ही गेली करड कुत्री तिकडे कडवाळा. या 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 या. हा इकडे मी हा आडावा इथं जाऊ दे, घालू दे वाघरच. आता हे वाघरा काढून जरा पलीकडे लावा.
लावा की तुम्ही का मी लावायची आता वाघर बी.
नवा पलीकडे लावून टाकूया तिकडं. हॅक. आता पुन्हा इथं मुरुम बिरुम जरा भरून घेऊ. तिथं दुरळ लय उडतं या. करड कशी झाली द्या या करडू हत्तीला लावून द्यायचं नाही आता हे होत.
नुसतं माझं म्हणा शर्ट करड मिळू लागायचं का दिवसांची येत नाही.
ना तिला आता काय रोपडे बिन द्यायचे नाही, किती दिवस बाहेर खाते. आणि ते दुधा रत्तीपाच मी आज त्या मावशीची गाडी घेऊन येतो. रत्ती बंद करणार सांगतो त्यासनी. कुत्रा कुत्रा आहे बे. काय करते? हा हाणतो हाण.
चावलंय.
हानसा हानसा बघ कशी हानतीये.
दगड हाण.
दगड हानती बे, पळ हाण.
आपलाय कुत्र ते.
<laughs> आपला आहे आपलं ये. <laughs> आपला ये आण ये.
आपलाय. आपलाय का?
ये आपला ये. बरं हाण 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 कुत्रा हाण हाण. चावल बघ तुला चावल. हाणतात ना लांबनं हाण.
जवळ जाऊ नको.
जवळ जाऊ नको चावल. हाणतात तसं हाण. हाड हाड चावल. काय पोरगी धटाय बरं. इकडे ये ये चावल. तसं जात जा नको कोणा बी कुत्र्याला हाणायला.
जवळ जाऊन हाणते. मग त्याला धरायला नाही.
चावला अंगावाला मी तुला तोडून खातीली. तो पिना हाय आय गदी उडी उडीली बारकी. रेडकाला टाकते एका कार्डाला
करडाला बांधायचं.
बांधतो आणि पेंट्या म्हणजे आपली चाबळत बसती ती. आबा काय मसराकडे गेलाय का? हा
गेले तर तिकडं बदलते येतंय का सोडते येतंय का? येते तर की आता थोडा वेळ जरा वाडा शर्ट का?
कुत्र्याला भाकर टाकली का नाही? कुत्र्याला भाकर टाकली का नाही? जाऊ का मला जायचं आहे उगा तंडत बसून पुन्हा अजून येईल बिचारी तुझ्या शांत बसू ग.
जावा जावा जावा. मी जाते बघा आता, ही वाळाला तुझं तेवढं थांबते तर आणि जाते मी बी तिकडे शर्ट घेऊन लांब.
हा ते संग नादाला लागू नको. जरी आली अंगावर शांत बस आपली.